ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली ते मानकोलीला जोडणाऱ्या पुलावर एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेला मानकोलीकडे पुलाच्या रस्त्याचा एक भाग खचला आहे. त्यामुळे तिथून जाणाऱ्या वाहनांना धोका निर्माण झालाय. हा पूल MMRDAने बांधला आहे. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनाने घटनास्थळी बॅरिगेट्स लावलेत. विशेष म्हणजे या रस्त्यावरून अवजड वाहनांच्या वाहतुकीवर बंदी असतानाही अनेक अवजड वाहने, डंपर या पुलावरून ये जा करताना दिसतात. त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. स्थानिक नागरिक लोकेश चंद्र यांनी सांगितलं की प्रशासनाने बॅरिगेटिंग केले आहे, मात्र ही अवजड वाहने रोखण्यात तेच प्रशासन का अपयशी आहे? मी या पुलावरून रोज ये जा करतो. समोरून 8 ते 10 दुचाकीस्वार अपघात होण्यापासून वाचले. प्रशासनाने त्वरित दुरुस्ती करावी, अन्यथा मोठा अपघात होऊ शकतो. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.